नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील, सैनिक समाज पार्टीतर्फे या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यातून उभा राहिलेलो आहे. आणि आपल्याकडे विविध विषय आहेत पुणेकरांना जे आता अभिप्रेत आहे त्या विषयावरती काम होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाणी आहे, पर्यावरण आहे, वाहतूक आहे, त्याच्यानंतर शाळेचे काही मुद्दे आहेत, शिक्षणाचे मुद्दे आहेत आणि सर्वसामान्य माणसाचं क्वालिटी ऑफ लाईफ ज्याला आपण म्हणतो ते हे पाच सहा मुद्दे घेऊन आतापर्यंत मला नाही वाटत कुठल्या खासदारांनी असं विशेष कुठला विषय घेऊन काम केलेलं आहे. आज बघा, पुण्यात प्यायला पाणी नाहीये, काय व्यथा आहे म्हणे. आणि आपल्याकडं असं सांगितलं जातं की पुण्यात पिकतं ते जगभर विकलं जातं आहे. आता पाण्यावरती स्पेसिफिकली आपण जर बोलायचं म्हटलं तर निवृत्तीनंतर मी स्वतः वैयक्तिक गेले 30 वर्ष आम्ही एक्स सर्व्हिसमॅन सगळे एकत्र येऊन आम्ही खडकवासला धरणाचं पुनरुज्जीवनावर काम करतोय. बऱ्याचशा पुणेकरांना कदाचित त्याची कल्पना पण असेल. आणि आम्ही तिथं काय केलंय हे सांगणं फार महत्वाचं आहे की गेले 20 वर्षामध्ये आम्ही धरणातून 20 ते 25 लाख ट्रकलोड माती काढून ती आम्ही शेतकऱ्यांना, तिथल्या 28 गावातल्या शेतकऱ्यांना तर देऊ केलीच केली. पण जेव्हा आपण एक ट्रक माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर इतकं पाणी तिथे साठतं. तुम्ही गुणाकार करा, 20 लाख गुणिले 10,000, इतकं मोठं त्याला म्हणतो ना की millions and millions of liters of water we have conserved. आणि त्याच्याबरोबर नुसतं पाण्याचं तर वाढ केलीच केली आहे, पण त्याच्याबरोबर आपण तिथं मोठ्या प्रमाणात झाडं पण लावलेली आहेत. कारण पुन्हा भविष्यात माती धरणात येऊ नये म्हणून आपण चारी बाजूनी आपण कॅट केलेला आहे. त्याच्यामध्ये 30 लाख बांबू लावलेला आहे. आता फळांची झाडं पण आपण लावतोय. तर पाण्यावरती तर आम्ही काम करतोय आणि आता पुन्हा याला जोमाने काम आम्ही करू. आणि आजच्या घटकेला जे पुण्यामध्ये दुर्भिक्ष झालेलं, प्यायला पाणी नाही, आज टँकर लॉबी इतकी मोठ्या प्रमाणात 2000 टँकर इथं पुणे शहरात फिरतायत. खरं खरं दुःखाची गोष्ट आहे की आज आपल्या घराला नळाने पाणी येत नाही. आम्ही तर म्हणतो आम्हाला माझ्यासारख्याला जर निवडून दिलं पुणेकरांनी तर 24 तास पाणी नळाने येईल अशी सोय आम्ही करू. त्याचप्रमाणे तुम्ही बघताय आता कचऱ्याचा फार मोठा विषय आहे, याच्यावर कोणी बोलतच नाहीये. आम्ही कचऱ्यासाठी म्हणून बॅन प्लास्टिक कॅम्पेन राबवतोय आणि राबवणारच आहे. म्हणजे ॲट सोर्स जो कचरा तयार होतोय, जसं फॉर एक्झाम्पल बघा, आपण लहानपणी पाहायचो की आपल्याकडे आरे कॉलनीचं दूध यायचं, त्या बॉटलमध्ये यायचं. मग ती बॉटल आपण काय करायचं, आई ते बॉटल मधून दूध काढल्यानंतर ती बॉटल परत ठेवून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी तिसरी बॉटल यायची. पण आता काय होतंय, आता शातीमध्ये म्हणजे ज्याला म्हणतो ना पिशवी, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये दूध येते. आपण जर 40 लाख जरी लोकसंख्या पुण्याची म्हटली तर प्रत्येकाच्या घरी 5 जरी दुधाच्या पिशव्या आल्या तर आज 25 लाख ट्रकलोड इतका ह्या दुधाच्या पिशव्याचाच कचरा होतो. आता तो टाकायला जागाच नाही तुमच्याकडे. तुम्ही उंडरी पिसोळीला जाता, तिथले शेतकरी दगड मारतात, म्हणा हमारे पास मत आओ, कारण लँडफिल साईट राहिल्याच नाहीयेत. तर हा जो विचार आहे याच्यासाठी काही रॉकेट सायन्स लागत नाही, हा साधा सुद्धा विचार आहे. आणि जर खासदार जर खरंच विचारवंत असते आमच्या आतापर्यंत तर हा प्रश्न उभाच नसता राहिला. तर तुम्ही रस्त्यावर जिथे जाईल तिथे कचरा ढीगच ढीग ढीगच ढीग, म्हणजे प्लास्टिकचे ढीगच ढीग होत आहेत. त्याचप्रमाणे बाकीच्या ज्या आपण पिण्याच्या पाण्याच्या बॉटल बघतो, बिसलरी वगैरे, तर त्या सुद्धा आपल्याला बंदी करायला हरकत नाही, कारण ते काचेच्या बॉटलमध्ये पाणी यावं. इव्हन बाकी इव्हन आपण जी शीतपेय आहेत ती सुद्धा आता प्लास्टिकच्या बॉटलमध्ये यायला लागली. अरे पूर्वीच्या काळी सगळी शीतपेय काचेच्या बॉटलमध्ये येत होती. तर हा विचार जो करणं आहे ना, ते खासदाराच्या लेवलचं काम आहे. म्हणजे काही स्थानिक प्रश्न असतात आणि काही ज्याला म्हणतो ना मध्यवर्ती सरकारच्या लेवलचे प्रश्न असतात. तर स्थानिक प्रश्न तर पाणी आहे, कचरा आहे, परत शिक्षण आहे, परत वाहतुकाचा पण प्रश्न आहे. तर आम्ही वाहतुकीला सुद्धा म्हणजे आपण नेहमी म्हणतो की आपल्याला आपल्या शहरासाठी रोड मॅप पाहिजे. तर पुणे शहराला रोड मॅप इथल्या खासदारांनी दिलाच नाहीये, कुणाला काही माहितीच नाहीये. तुम्ही आता 3000 कोटी आमचे करदात्यांचे खर्च करून तुम्ही BRT बांधली, तुमचे 5 कॉरिडॉर होते आणि आता तुम्ही ते तोडताय. आता एक एक तिथला बस थांबा जो आहे तो 90-90 लाखाचा बस थांबा तोडताय. दुःख होतं अहो, ते करदात्यांचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे आहेत आपल्या सर्व सामान्य नागरिकांचे, आणि तिथे तुम्ही मेट्रो आणताय. आणि मूर्खपणा असा आहे की त्या मेट्रोच्या दोन्ही बाजूला 50 मीटर तुम्ही 4 FSI दिलाय का, तर म्हणे मेट्रोसाठी पॅसेंजर मिळावे म्हणून. म्हणजे कोचीन किंवा तुमच्या जयपूर, दिल्ली तिथल्या मेट्रो का फेल झाला की त्यांना पॅसेंजरच मिळत नव्हते आणि तिथं वर कोणी जातच नाही, ज्याच्याकडे काही नाही ते जातात. म्हणजे रस्त्यावरची गर्दी तुमची कायमच राहणार आहे. आणि फोरकास्ट असं आहे की पुढच्या 2 वर्षात पुण्याची लोकसंख्या 90 लाख होणार आहे. आणि आता हे दोन्ही बाजूला जो तुम्ही FSI दिलाय, जिथं छोटा बंगला होता किंवा दुमजली घर होतं ते पाडून आता हायराईज झालेले आहेत. म्हणजे जिथं 2 कार आणि 4 स्कूटर होत्या तिथं आता 200 कार आणि 500 स्कूटर येणार, म्हणजे परत रस्त्यावरती भार. म्हणजे खरं कोणी विचारवंत आहे का नाही या पुणे शहराला, असं दुःख होतं. आणि काहीच प्लॅनिंग नाहीये, ज्याला मनात येईल ते करतायत, कुणी काहीतरी तोडायचीच भाषा करतोय, कुणी काहीतरी हे करतोय. आणि सेंटरच्या लेवलला सुद्धा आपला हा महत्वाचा विषय आहे की लोकसंख्येचा भस्मासूर आहे, त्याच्यावरती बोलणं गरजेचं आहे, त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आणि लोकसंख्येच्या भस्मासुरामुळे काय होते, प्रत्येक गोष्टीमध्ये क्रायसिस मॅनेजमेंट ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, म्हणजे मागणी आणि पुरवठा. आता आपण प्रत्येक गोष्टीची जर मागणी जर बघितली, आता पाण्याचीच मागणी बघितली तर प्यायलाच पाणी नाही, कारण तुमची दर तासाला मागणी वाढते आणि सप्लाय त्याचा कमी होते. रोड स्पेसची तीच बोंब आहे, एअर स्पेसची तीच बोंब आहे, सगळीकडे तीच आहे. आणि आपल्याला आता ज्या पद्धतीने ग्लोबल वॉर्मिंग होते त्याच्यासाठी फक्त उत्तर हे आहे की आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडं लावणं गरजेचं आहे. झाडं का लावायची की ही आपल्याकडे ही जादुई जी शक्ती आपल्या आहे की ज्याच्यामुळं आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि कार्बन डायऑक्साईड घेतला जातो. आज पुण्यामध्ये 7 मोठे नाले आहेत, तर मी काय म्हणतो की ह्या 7 नाल्यावरती मोठ्या प्रमाणात आपण झाडं लावू शकतो आणि पुण्याचं ग्रीन कव्हर वाढवू शकतो. म्हणजे 33% पाहिजेत पण 12% पण नाही आहेत. तर हे 33% करायचं असलं तर तिथं पाणी अवेलेबल आहे. ते घाण पाणी जे आहे त्याच्यात सगळं मलमूत्र आहे, सगळं काही असल्यामुळं, नायट्रोजन असल्यामुळं ते पाणी उचलून आपण जर वापरलं तर झाडांचा वाढ पण 10% जे नॉर्मल तुम्ही क्लोरिनेटेड पाण्याने करतात तशी होईल. आता आम्ही पुण्यामध्ये 3 नाले ऑलरेडी केलेले आहेत. तर हे असं विचारपूर्वक सगळं काही सोडायचं असेल तर आपल्याला चांगला खासदार पाहिजे, तो चांगला दिसायला चांगला पाहिजे, अगदी त्याला म्हणतो ना व्हिजनरी पाहिजे, त्याला दूरदृष्टी असलेला पाहिजे, त्याचा ज्याला म्हणतो ना शिक्षण त्याचं चांगलं असलं पाहिजे. उगाच दुसरी आणि चौथी पास झालेलं जर तुम्ही अंगठा बहादुराला जर लोकसभेत पाठवलं तर त्याला काय समजणार आहे, हिंदीत काय बोलतात, इंग्लिशमध्ये काय बोलतात. तुमच्याकडे इंग्लिश बोलणारे खूप खूप परदेशातले मंडळी येतात आणि चांगलं प्रेझेंटेशन वगैरे असतं, त्याचं तुम्हाला काहीच समजणार नाहीये. तर म्हणून मी काय म्हणतोय की आपल्याला असा खासदार पाहिजे की जो स्मार्ट असेल, त्याला इंग्लिश येत असेल, चांगला त्याचा अभ्यास असेल पर्यावरणावरती आणि सर्वसामान्य माणसाचे अश्रू पुसण्याची त्याच्यात शक्ती पाहिजे आणि स्वतः तो भ्रष्ट असेल तर त्यांनी त्या लोकसभेकडे जायलाच नाही पाहिजे. आता माझ्याबद्दल जर बोलायचं झालं तर मी तर फकीर आदमी आहे, माझ्याकडे माझं स्वतःचं घर सुद्धा नाहीये, मी भाड्याच्या घरात राहतो 100 रुपये देऊन. आता हे अहंकार वाटेल कुणाला तरी, पण हे सत्य सांगणे काळाची गरज आलेली आहे. माझा सातबारावरती 0 जमीन आहे, माझी सगळी जमीन माझ्या गावाची सगळ्या गोरगरिबांना मी वाटली. कारण मला का ते वाटतं की अरे आपण हे वाढीव आयुष्य आहे ह्याचा उपयोग समाजाच्या भल्यासाठी करावा. तर मग आपल्या संस्कृतीमध्ये जे शिकवतात ना कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा करो. आणि म्हणून मग मी 93 मध्ये जेव्हा रिटायर झालो तेव्हा 3 संस्था स्थापन केले. एक पाण्यासाठी म्हणजे पर्यावरणाच्यासाठी म्हणून ग्रीन थंब, राष्ट्रीय एकात्मतेसाठी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि आमच्या सैनिकांच्या आणि सैनिक विधवांच्या महामातांच्यासाठी जस्टिस फॉर जवान, या 3 संघटना घेऊन आम्ही काम करतोय. आणि सर्वांची इच्छा आहे की कर्नल पाटील तुम्ही गेले 30 वर्ष समाजाची सेवा करताय, गोरगरिबांचे अश्रू पुसायची तुमची जी धडपड आम्हाला दिसून येते, तर तुम्ही का उभं राहत नाही? तर हे लोक मला उभं करतायत, लोक माझ्या मागे लागलेत की साहेब तुम्ही उभं राहावा. आणि खऱ्या अर्थाने आता काळाची गरज आहे, नाहीतरी आमच्या सैनिकांना कधी बोलावलं जातं, जर एखादं लहान मूल पडलं ट्यूबवेल मध्ये तर सैनिकांनाच बोलवतात, पूर आला ते साफसफाई करायला सैनिकांनाच बोलवतात, सगळ्या जिथे असेल तिथे, म्हणजे इंटरनल सिक्युरिटी असेल, एक्सटर्नल सिक्युरिटी असेल, सगळीकडे आमच्या सैनिकांचंच मागणी असते. आणि आम्ही सैनिक ज्याला म्हणतो ना की आम्ही सैनिक निस्वार्थी असतो आणि आमचं जीवन एखाद्या साधू संन्यासारखं, फकीरासारखं असतं. आम्ही जेव्हा सीमेवर असतो त्यावेळेला आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत, संध्याकाळी 7 वाजल्यापासून दुसऱ्या 7 वाजल्या, म्हणजे 24/7 ऑन ड्युटी. म्हणजे आम्ही 12 महिन्यातले 10 महिने तिथेच राहतो. आणि म्हणून आम्हाला एक दुसऱ्याशी कसं कॉम्रायडरी ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो की आम्ही आमच्या सवंगड्याबरोबर एका भावंडासारखं राहतो. काय म्हणतो, आता गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही. आता हे पब्लिक स्कूलचे जे कॉन्सेप्ट आली आहे तिथं लाखोची फी असते, तर शिक्षण सुद्धा फ्री व्हायला पाहिजे. मी तर व्यथा सांगितली, इथं हडपसरमध्ये एका शाळेमध्ये गेलो, पत्र्याची शाळा, शिक्षकांचे पगार नाहीत, खडू नाहीत, असं असं सगळं काही गोंधळ असलेल्यासारखं सगळं काही आहे. तर शिक्षणावरती सुद्धा काम करणं गरजेचं आहे. सगळ्यांना कंपल्सरी शिक्षण, चांगलं क्वालिटीचं शिक्षण देणं गरजेचं आहे. हे जे पब्लिक स्कूल वगैरे वगैरे ही कॉन्सेप्ट ब्रिटिशांची आहे. आपली जी संस्कृती आहे, अरे आपल्याकडे 7.5 लाख गुरुकुल होते साहेब एकेकाळी. जेव्हा मॅकॉले, मी त्याला लॉर्ड म्हणत नाही, मॅकॉले जेव्हा राणीला पत्र लिहितो 1835ला, तो म्हणतो इथं इतकं सुंदर हा देश आहे, हर घर दिवाली, हर दिन दिवाली, बहुत सुंदर लोग है यहाँ, सोने की चिड़िया ये देश है, यहाँ 7.5 लाख गुरुकुल है और ये गुरुकुलों में 40 विद्याओं का अभ्यास दिया जाता है. आणि आत्ता आत्तापर्यंत 1868 पर्यंत लोकांना, जगाला माहिती नव्हतं हिऱ्याला पेहलू कसे पाडतात किंवा सोन्यावर कसं नक्षीकाम होतं. तर हे सगळं आपल्या त्या गुरुकुलामध्ये शिकवलं जायचं. तर आपली गुरुकुलाची जी कॉन्सेप्ट आहे ती पुन्हा राबवणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये परिपूर्ण मानव तयार होण्याची जी संकल्पना आहे ती आहे. तर मला वाटतं की आपण शिक्षणासाठी गुरुकुलांची कॉन्सेप्ट घेणं गरजेचं आहे. आम्ही जे धरणावरती जे काम करतोय तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपले पैसे वाचणार आहेत. आता बघा, आम्ही खडकवासल्या धरणाचे 25 लाख ट्रकलोड जेव्हा माती काढली तर ती माती शेतकऱ्यांना जेव्हा दिली तर शेतकरी आता आपल्या रानामध्ये युरिया टाकतच नाहीत. आता युरियाची तुमची पुणे जिल्ह्याची 25,000 कोटीची मागणी असते. शेतकऱ्यांना हे 25,000 कोटी दिले जातात. कशासाठी? युरियासाठी. पण ते सगळे पैसे वाचतील आणि तो सगळा पैसा एज्युकेशन आणि हेल्थला घेता येईल. मग आपल्याला हायजीन सॅनिटेशनसाठी ऑक्सिजन लागतो, काही काही औषधं लागतात, ती सगळी मिळू शकतील आणि शिक्षणासाठी सुद्धा हा पैसा देता येईल. महाराष्ट्रामध्ये 500 अंदाजे धरणं आहेत आणि ही 500 धरणं जर लोकसहभागातून आपण स्वच्छ केली तर 250 नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल. आता आम्ही जे खडकवासल्याला जे काम करतोय, आता माझ्याबरोबर 250 गणपती मंडळ, रोटरी, लायन्स, NCC, तुमच्यासारखे निसर्गप्रेमी लोक येऊन मदत करतात, झाडं लावतात, माती काढायला मदत करतात, फंडिंग करतात. तर आपल्याला नवीन धरण बांधायची जरुरीच नाहीये. जर पुणे जिल्ह्यातली 25 धरणं आपण जर पुढच्या 3 महिन्यात केली तर आपल्याकडं विंडो पिरियड असतो मार्च टू जून. ह्या 4 महिन्यामध्ये जर आपण ही धरणं लोकसहभागातून केली, अरे त्या शेतकऱ्यांचा त्याचा फायदा आहे. शेतकरी स्वतःच माती ते आपल्या आपल्या ट्रॅक्टरमध्ये घेऊन जात आहेत. आणि आमचे पंतप्रधान काय म्हणतात की ये खंडप्राय देश है, यहाँ तो सरकार जितना काम करना करेगी, लेकिन लोगों का सहभाग चाहिए. तर हे धरणांचं जर पुनरुज्जीवन आम्ही जे आमचं जे कॉन्सेप्ट आहे खडकवासल्याचं, ते जे ते राबवलं तर हा देश पुन्हा सोने की चिडिया होईल. आणि म्हणून मी म्हणतोय नवीन धरण बांधायची जरुरीच नाही. अहो, जी आहेत ती 5,000 धरणं देशातली स्वच्छ झाली तर 2,500 धरणं बांधण्याचा फायदा होईल आणि पूर्ण देश ऑर्गॅनिक फार्मिंगवर जाईल. तर देशाचं ठीक आहे, ते होत राहील, पण डेफिनेटली माझी स्वप्न असं आहे की मला निवडून दिलं की हे 25 धरणं आम्ही स्वच्छ करणार, कुठली pune जिल्ह्यातली, आणि पूर्ण महाराष्ट्रावर त्याचा फायदा होणार. आणि शिवाजीरायांच्या स्वप्नातला जो सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे तो आम्ही करून दाखवणार. कारण ही माती शेतात पडली की त्याचं उत्पन्न चौपट होतं आणि म्हणजे तुम्ही 5 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणताय ना, ती 10 ट्रिलियन इकॉनॉमी होऊ शकते. हे जादुई काम आहे आणि हे कुणाला वेळ नाहीये, उसंत नाहीये, समजून घेत नाहीये, पण आम्ही हे करून दाखवलेलं आहे. म्हणजे आम्ही हे प्रयोगशाळेमध्ये काम केलेलं आहे. आम्ही म्हणत नाही की आम्ही पाणी वाचवू किंवा आम्ही झाडं लावू, आम्ही केलंय सगळं जमिनीवरती. लोकांनी येऊन बघावं. अरे आज ते पर्यटन स्थळ म्हणून शेकडो नागरिक तिथं सकाळ संध्याकाळ फिरायला येतात त्या धरणावर. इतकं सुंदर आम्ही 20 किलोमीटरचा पाण्याच्या कडेने रस्ता केलेला आहे. तर त्याचा आनंद घ्यावा आणि हा देश पुन्हा सुंदर आणि सुदृढ करावा. नाहीतर 90 लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज 30 लाख पण वाचलेला नाहीये. तर त्याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्याला सुंदर सुदृढ करूया, नाहीतरी तुकडे तुकडे गँग बसलेलीच आहे, तुकडे करायचं चाललेलंच आहे या देशाचं. तर आपण एका सगळं भावंड मिळून एक पुन्हा हा देश पुन्हा विश्वगुरु बनवूया. एकेकाळी हा देश विश्वगुरु होता आणि ह्याला विश्वगुरु आपण बनवू शकतो. आणि माझं तर म्हणणं आहे की आमचे दरवर्षी 40 ते 45 हजार सैनिक निवृत्त होतात. ते सैनिकांनी सुद्धा हे ह्युमन रिसोर्स म्हणून सरकारने यांचा फायदा आमच्या सैनिकांचा करून घ्यावा. आणि जसं मी पुण्यामध्ये सैनिकांना हाताशी धरून आम्ही एवढं काम मोठं उभं केलंय, ज्याचं कौतुक अमेरिकेत झालं, त्याचं स्वीडनमध्ये स्टॉकहोममध्ये झालं, ते लोक आश्चर्यचकित झाले की तुम्ही किती सुंदर काम करताय कर्नल साहेब लोकांच्या सहभागातून. तर आपण हे विचार करा, माझ्यासारख्या एका सैनिकाला निवडून दिलं तर खरंच पुणेकरांचे स्वप्न सगळी पुरे करता येतील. Thank you sir.